आजच्या या प्रचार सभेला ज्यांचं नुकतंच मार्गदर्शन आपण ऐकलं, माजी खासदार, माजी मंत्री, ज्येष्ठ नेते सन्माननीय भास्कररावजी पाटील, ज्यांच्या प्रचारात ही सभा या ठिकाणी आपण घेत आहोत, भाजपाचे अधिकृत उमेदवार प्रतापराव पाटील, राज्यसभेचे माझे सहकारी खासदार अजित गोपछेडे, या ठिकाणी उपस्थित असलेले श्री गणेशरावजी हाके, सुभाषराव साबणे, अविनाश घाटे, रामदास पाटील सुमठाणकर, या कार्यक्रमाचे आयोजक या भागातले आमचे धडाडीचे नेते व्यंकटरावजी गोजेगावकर, शिवाजीराव बळेगावकर, मिसाळे गुरुजी, रामराव नाईक, मंगेश कदम, अनिकेत पाटील, रवींद्र पाटील, शिवाजीराव कनकट्टे, अनिल पाटील खानापूरकर, प्रकाशरावजी वेंबरेकर, शंकर कंतेवार, सुभाष दापकेकर, हनुमंतरावजी वाडीकर, राहुल देसाई, अशोकराव साखरे, देवेंद्र मोतेवार, सतीश संतोष नारलावार, दीपक शहाणे, जनार्दन बिराजदार, बालाजी टेकाळे, मंगल देसाई, संतोष पाटील, बालाजी पाटील, राजू गंदीगुडे, शंकरराव राठोड, शांताराम पाटील, शिवराज पाटील मालेगावकर, प्रल्हादराव उमाटे, रणजित काळे, अनिल कमकटवार, मीनाक्षीताई बिराजदार, व्यंकट पुरमवार, या ठिकाणी उपस्थित असलेल्या पप्पू रेड्डी, आचेगावकर, बबनरावजी गाजे गोजेगावकर, कैलास कुंटे, मल्लिकार्जुन पाटील, शिवकांत गडोले, मित्र हो, भरपूर मंचावर असलेले सर्व आमचे महायुतीचे सर्व नेते, आज या प्रचार सभेला आलेल्या माझ्या माता भगिनी, या ठिकाणी आज मरखेलमध्ये असलेले सर्व मान्यवर मतदार, या सर्कलमधले सर्व कार्यकर्ते, पत्रकार बंधू भगिनी आणि सहकारी मित्रांनो, तो आवाज बसला असल्यामुळे कदाचित अधिक बोलणं शक्य होणार नाही, परंतु मी या ठिकाणी आपल्या सर्वांना विनंती करण्याकरता या ठिकाणी आलेलो आहे. देशाची ही निवडणूक आहे.
या निवडणुकीच्या माध्यमातून आपल्याला देशाचं नेतृत्व घेण्याचा निर्णय आपल्याला घ्यायचा आहे. आपण देशाचा कारभार कोणाच्या हातात सोपवणार आहोत हा या निवडणुकीचा खरा अर्थ आहे. ग्रामपंचायत चालवायची असते तर बहुमत लागतं. एखादं ग्रामपंचायतीला बहुमत मिळालं नाही तर गावाचा विकास होऊ शकत नाही, गाव नीट चालत नाही, कामं होत नाहीत. हा तर विचार देशाचा आहे. ज्या देशाला एका वरिष्ठ पातळीवर ज्यांनी नेऊन ठेवलेला आहे, ज्या देशाचं नेतृत्व गेल्या दहा वर्षामध्ये ज्यांनी अतिशय उत्तमपणे केलेलं आहे, आणि उत्तम मी म्हणतो नाही, हे सर्टिफिकेट जनतेने दिलेलं आहे, दोनदा बहुमत देऊन, एकदा नाही दोनदा, दोनदा बहुमत भाजपाला लोकांनी दिलं. संपूर्ण देशामध्ये प्रचंड मोदी लाट आली, एकदा नाही दोनदा आली, आणि आज तिसऱ्यांदा मला खात्री आहे, अबकी बार चारसो पार, चारसो पार खऱ्या अर्थाने आपल्या सर्वांच्या सहकार्याने, आपल्या सर्वांच्या मेहनतीतून आणि आपल्या सर्वांच्या दूरदृष्टीतून हे शक्य होणार आहे. आणि म्हणून ही फार मोठी जिम्मेदारी आपल्यावर आहे. निवडणुकीमध्ये प्रचार, अपप्रचार, संशय, खोट्या नाट्य बातम्या, सोशल मीडियावर अनेक पद्धतीने चुकीचा प्रचार, सगळी गोष्टी आहेत. पण या सगळ्या गोष्टीमध्ये सत्य काय आहे, खरं काय आहे, क्षमता कोणाची आहे, चालू कोण शकतो, नेतृत्व देशाचं कोण करू शकतो, आज सर्वात जास्त राज्य कुठल्या पक्षाचे आहेत, हा सगळा इतिहास जर आपण जर मोजला तर मोदींशिवाय देशाला पर्याय नाही. हे देशातल्या लोकांनी मतदानाच्या माध्यमातून सिद्ध केलेलं आहे. लोकांनीच केलं, आम्ही सांगतो म्हणून नव्हे, आम्ही काही इथे तारीफ करायला बसलोय असे मानायचं कारण नाहीये. जे घडलेलं आहे ते वास्तव तुमच्या समोर मी या ठिकाणी मांडलेलं आहे. आणि म्हणून विरोधाला विरोध करायचा, विरोधाला विरोध करून साध्य काय होणार आहे मला सांगा. एखादा खासदार विरोधात येऊन आला निवडून, तो काय करणार आहे? विरोधी बाकावर बसणार आणि विरोधी बाकावर बसून तुम्हाला म्हणणार मी काय करू शकतो, मी ते एकटा खासदार निवडून आलो, मी काय करू शकतो. घडलंय महाराष्ट्रामध्ये, एखाद दोन खासदार निवडून गेल्यानंतर विरोधी बाकावर फक्त बसून फक्त शिव्या देणं, यातून काही आमचा देगलूरचा विकास होणार नाही. देगलूरचा खासदार, नांदेडचा खासदार हा सत्ताधारी भाजपचा असला पाहिजे, तर आपल्या भागाचा सर्वांगीण विकास सत्तेमध्ये राहून होऊ शकतो. सत्ता कोणाला नको आहे? मी जाऊन काय या ठिकाणी खोटं बसून कशी बोलायला आलेलो नाही आहे. आम्ही सत्ता या देशामध्ये मोदींची असली पाहिजे आणि त्या सत्तेमध्ये महाराष्ट्रातले खासदार मोठ्या प्रमाणावर मोदींना साथ देणारे आले पाहिजेत, ही आमची महत्वाकांक्षा आहे. तरच आमच्या जिल्ह्याचं काहीतरी भलं होऊ शकेल. भास्कररावजींनी मगाशी उल्लेख केला, अनेकांनी सांगितलं आमच्या मनात काय काय आहे. आम्हाला वाटतं आमच्याकडे रेल्वे झाली पाहिजे, आम्हाला वाटतं आमच्या भागामध्ये नॅशनल हायवे अधिक वाढले पाहिजेत, आम्हाला वाटतं आमच्या बॉर्डर एरियामध्ये कामं झाली पाहिजेत, आम्हाला वाटतं आमचा हा मतदारसंघ दुर्लक्षित आहे, राखीव मतदारसंघ म्हणून कोणी बघत नाही असं आम्हाला वाटतं. आमच्या मनात अनेक भावना आहेत. तुम्हाला कल्पना आहे, मध्यंतरीच्या काळात मी या भागात फिरलोय. तुमच्या सर्व बॉर्डर एरियामध्ये जी आपली सीमेवरची जी गावं आहेत त्या प्रत्येक गावात मी जाऊन आलेलो आहे. आणि मला सांगायला अभिमान आहे, सत्तेमध्ये असताना देगलूर मतदारसंघाला जास्तीचा पैसा मी देऊ शकलो हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. प्रश्न असा आहे, सत्तेमध्ये होतो म्हणून शक्य झालं, कदाचित सत्तेमध्ये नसतो शक्य झालं नसतं. आज मी जे भाजपमध्ये गेलोय, मी जे मोदी साहेबांना भेटलोय, मोदी साहेबांनी मला चोवीस तासाच्या आत राज्यसभेवर बिनविरोध निवडून दिलेला आहे, हे मला मुद्दाम सांगितलं पाहिजे. मी खासदार झालोच आहे, गोपछडे खासदार झालेलेच आहे. प्रतापरावना निवडून आणण्याकरता आम्हाला खासदार केलंय हे सुद्धा मी तुम्हाला सांगू इच्छितो. आणि मग आमची जिम्मेदारी अधिकची आहे, आमची जिम्मेदारी अधिकची आहे, आमची जिम्मेदारी अतिशय महत्वाची आहे की नांदेडची जागा भाजपाच्या पारड्यात आली पाहिजे आणि ती खासदार निवडून आल्यानंतर मग बघा दिल्लीमधून पैसा तुमच्या देगलूरला, नांदेडला कमी पडणार नाही, हे मी जाहीरपणे या ठिकाणी सांगू इच्छितो. आपली भूक मोठी आहे. कालचा जाहीरनामा आपण पाहिला भाजपाचा, कालचा जाहीरनामा आपण पाहिला. त्या जाहीरनामा हा काही फक्त घरी बसून लिहिलेला जाहीरनामा नाहीये. लोकांकडून सूचना मागवल्या, लेखी मागवल्या, ऑनलाईन मागवल्या, इंटरनेटवर मागवल्या, लोकांचं म्हणणं ऐकलं आणि नंतर भाजपचा संकल्प जाहीरनामा जाहीर झालेला आहे. संकल्प भाजपचा आणि गॅरंटी कोणाची? मोदींची गॅरंटी आहे जाहीरनाम्याला. मित्र, गॅरंटीचा अर्थ तुम्हाला माझ्यापेक्षा अधिक समजतो.
एखादं कर्ज तुम्ही जेव्हा काढायला जाता त्या कर्जाला गॅरंटी लागते. कर्ज थकलं तर पहिली नोटीस कोणाला जाते? गॅरंटरला. वसुली कोणाकडून होते? गॅरंटर कडून. इथे तुमच्या कामाची गॅरंटी मोदी साहेबांनी घेतलेली आहे, साधा माणूस नाहीये. देशाचा पंतप्रधान ज्यावेळेस गॅरंटी घेतो त्यावेळेस त्याला अर्थ आहे काहीतरी. उगाच कोणतरी सोम्या गोम्याने घेतलेली गॅरंटी ही गॅरंटी नाहीये, मोदी साहेबांनी घेतलेली गॅरंटी आहे. आणि ही गॅरंटी ज्यावेळेस मोदी साहेब घेतात, आपण लक्षात ठेवा, ही गॅरंटी नक्की आपल्याला फलदायी राहणार आहे. आपल्याला केलेलं वचननामा तो पूर्णत्वास नेण्याकरता पुढील पाच वर्ष, पाच वर्ष काय, निवडून आल्याबरोबर चार तारखेला काउंटिंग आहे, पाच तारखेला आचारसंहिता संपेल, सहा तारखेपासून तिन्ही खासदार मिळून कामाला लागणार आहोत आणि देगलूरला झुकतं माप देणार आहोत. मला देगलूरवासियांना मुद्दाम सांगायचं, सातत्याने भावना मध्ये असते मनामध्ये की साहेब आमच्याकडे लक्ष कोणी देत नाही, आमचा मतदारसंघ राखीव आहे, आम्हाला नेतृत्वाला आम्हाला ताकद मिळत नाही, ही भावना तुम्हा सर्वांची असते. म्हणून मी या ठिकाणी जाहीर करतो की देगलूर मतदारसंघ मी स्वतः दत्तक घेतलेला आहे. मी जाहीर करतो या ठिकाणी या मतदारसंघाला आहेत नांदेड नऊच्या नऊ मतदारसंघ जिल्ह्यामध्ये आहेत, मराठवाड्याचे विषय आहेत, या मतदारसंघात विशेष लक्ष विशेष लक्ष या मतदारसंघाकडे नक्की दिलं जाईल. ही अशोक चव्हाणांची गॅरंटी मोदींना वतीने मी या ठिकाणी देतो. त्यांना समजून आम्ही सांगू शकतो मोदी साहेबांना की साहेब महाराष्ट्राला द्या, महाराष्ट्रात येत असताना अविकसित भागाला, जे बॉर्डर सीमावर्ती जो भाग आहे त्या सीमावर्ती भागाला अधिक लक्ष आम्ही द्यायला तयार आहोत. फक्त आमचा तुमचा आशीर्वाद आमच्या डोक्यावर राहू द्या, बाकी सगळं आम्ही करून देतो. अशा स्वरूपाचं नेतृत्व कधी भेटलो आस्थेने चौकशी मोदी साहेबांनी माझी केली आहे, मला विसरता येणार नाही. आता नाही, काँग्रेसमध्ये असताना सुद्धा मोदी साहेब माझ्याशी बोलायचे काय चाललंय म्हणून, लपून काही नाही, ते उघड देशाचा पंतप्रधान मला विचारतो काय चाललंय, ही मोठी गोष्ट आहे. अनेक वेळा आम्ही सर्व अनुभवलेल्या गोष्टी आहेत, पण एवढ्या आस्थेने याकरता की मोदी साहेब गुजरातला मुख्यमंत्री होते आणि मी महाराष्ट्रात मुख्यमंत्री होतो, माझी ओळख आतापासून तेव्हापासून आहे. पण मी काय याच्या बँडबाजा वाजवणार नाही की बाबा मोदी साहेब ओळखीचे आहेत, मोदी साहेब, मला काय त्यांच्याकडून घ्यायचं नव्हतं. मला हे मुद्दाम उल्लेख केला पाहिजे, देशाचा पंतप्रधान हा मला कामामध्ये मदत नक्की करू शकतो याची मला शाश्वती आहे. आणि म्हणून मला शाश्वती तर तुम्हालाही शाश्वती असली पाहिजे की आपला विकास मागे राहणार नाही. मित्र, आपल्याकडे प्रकल्प, जलसंपदा प्रकल्प, लेंडी प्रकल्पाचा विषय आहे, तिथे बाबली प्रकल्पाचा विषय आहे, आहेत विषय आपल्या परिसरामध्ये. आपल्याकडे रेल्वे लाईनची गरज आहे, आपल्याकडे शेत विम्याची पीक विमा सोपा झाला पाहिजे, पिकाची आधारभूत किंमत वाढली पाहिजे. मोदी साहेबांनी कालच्या जाहीरनाम्यामध्ये बावीस पिकांना आधारभूत किंमत देण्याच्या बाबतीमध्ये वाढवून देण्याचा निर्णय कालच्या आपल्या या संकल्प याच्यामध्ये लिहिलेला आहे. बावीस पिकांना बावीस पिकांना आपल्याकडे एमएसपी सपोर्ट प्राइस आधारभूत किंमत ती वाढवून देण्याचा निर्णय घेतलेला आहे. महिलांना आजार होतात, कॅन्सर होतो, स्तनाचा कॅन्सर होतो, अनेक प्रकारचे कॅन्सर होतात, बाहेर दाखवू शकत नाही, बोलू शकत नाही, गरीब घरच्या महिला पैसा खर्च करू शकत नाही. महिलांना कॅन्सर पासून मुक्त ते मुक्ती देण्याकरता, कॅन्सर दूर करण्याकरता इलाजाला पैसे देण्याचा निर्णय मोदी साहेबांनी महिलांसाठी विशेष घेतलेला आहे, हे मला सांगितलं पाहिजे. खर्चिक आहे, परंतु मोदी साहेबांनी जाहीरनाम्यामध्ये महिलांचं सक्षमीकरण, बचत गटांचे सक्षमीकरण, आरोग्य सेवा, या सगळ्या गोष्टी सत्तर वर्षाच्या वर व्यक्तीला त्या ठिकाणी मोदी साहेबांनी पाच लाखापर्यंत आरोग्य विमा देण्याचा निर्णय घेतलाय. पाच लाखापर्यंत फुकट आपल्याला सेवा, आरोग्य सेवा मिळेल, आपली ट्रीटमेंट केली जाईल. एक नाही असं. आणि दरवर्षी देशामध्ये पाच हजार किलोमीटरची रेल्वे लाईन नवीन घातण्यात येईल ही संकल्प केलाय. त्या पाच हजार मध्ये नांदेड जिल्हा नक्की राहणार आहे, हे तुम्हाला मी गॅरंटी सांगतो. त्या पाच हजार किलोमीटर मध्ये नांदेडचं रेल्वे लाईन आम्ही नक्की टाकू. नांदेडला मग तो बिदर असो, नांदेडहून लातूर असो, नांदेड इतर हैदराबाद असो, या सगळ्या गोष्टी त्याच्यामध्ये येणार आहे. आम्हा लोकांची इच्छा आहे समृद्धी महामार्ग नाशिक ते नागपूर, मुंबई ते नागपूर होतो. आमची इच्छा, आमचा जालन्याचा मराठवाड्यातून जालना मार्गे औरंगाबाद या ठिकाणी जाण्याचा विषय हा सुद्धा त्याच्यामध्ये मित्र अंतर्भूत झाला पाहिजे. या सगळी कामं झपाट्याने झपाट्याने आपल्याला करता यावी, आमचं फार महत्वाचं काम आहे. आणि मला चिठ्ठी आली आहे, देगलूर ते उदगीर चौपदरीकरण रस्त्यावर सूचना करण्यात आलेली आहे. रस्ता फारच निकृष्ट झाला आहे, गेल्या चाळीस वर्षापासून हा रस्त्याकडे कुणाचंही लक्ष नाही. आमचं लक्ष आहे, वाळूची वाहतूक चालू आहे, जोपर्यंत चालू राहील तोपर्यंत रस्ता खराब होत राहणार. असं आहे. मला तुम्ही जे सांगताय, तुमच्या रस्त्यावर वाळू किती जाते हो? दर दोन वर्षात रस्ता खराब होणार, वीस वीस टनाच्या तीस तीस टनाच्या गाड्या जाणार. मीच किती वेळा केला रस्ता, मीच केला आहे रस्ता तो.
गेल्या पंचवीस तीस वर्षामध्ये वाळू काही थांबली नाही, तुमचं काम काही झालं नाही, रस्त्यात खड्डेच खड्डे. वाळू बंद करा, म्हणजे जे काही चालू आहे वाळू लागते, पण जे काही चाललंय ते थोडंसं कमी झालं तर तो रस्ता सिमेंट कॉन्क्रीटचा झाल्याशिवाय पर्याय नाही, हे मला स्पष्ट सांगितलं पाहिजे. गडकरी साहेब उद्या येत आहेत नांदेडला, देगलूरला येत आहेत, दुपारी एक वाजता जाहीर सभा आहे. देगलूरच्या जाहीर सभेमध्ये त्यांना आम्ही सांगू की आमच्याकडे वाळू काही थांबत नाही, रस्ता कॉन्क्रीट करण झाल्याशिवाय होणार नाही, ते आम्ही त्यांना सांगू. आणि आपल्या भागामध्ये अधिकच्या मजबूत रस्ते, सिमेंट कॉन्क्रीटचे रस्ते मित्र झाल्याशिवाय या देशाला गत्यंतर नाही. मित्रांनो, देशाचा पंतप्रधान आपण पाहतो, दिवाळी सुद्धा सीमावर्ती भागामध्ये, देशाच्या सीमावर्ती भागामध्ये जाऊन त्या ठिकाणी काश्मीर, कन्याकुमारी त्या ठिकाणी जाऊन जवानांच्या बरोबर साजरी करण्याचा तुम्ही पाहिला. प्रत्येक दिवाळीला देशाचा पंतप्रधान काही घरी दिल्लीला बसत नाही, सीमावर्ती भागामध्ये जे आपले सैनिक आहेत, देशाचं रक्षण करतात, त्या सैनिकांबरोबर देशामध्ये दिवाळी करणारा, साजरा करणारा कोणी पंतप्रधान असेल तर आमचे नरेंद्र मोदी आहेत. ते देशावरच्या सैनिकाला हिंमत देण्याचं काम, देशामधल्या सैनिकावर राहण्याचं काम. दिवाळीला सैनिक काही घरी जात नाही. विचार करा, जे पाकिस्तानच्या सीमेवर जाऊन रक्षण आपलं करतात, आपल्या हिमालयामध्ये राहून तिथून चीन पासून संरक्षण आपलं करतात, देशाची सीमा सुरक्षा करण्याचं काम जे सैनिक करतात, त्यांचं काम पाहण्याचं, लक्ष देण्याची भूमिका जी आहे ती मोदी साहेब दिवाळी त्यांच्याबरोबर साजरी करतात. हे मला सांगा, केवळ राष्ट्राचं काम नाही, आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा आंतरराष्ट्रीय पातळीवर सुद्धा त्या ठिकाणी आपल्या मोदी साहेबांची छबी आहे. जी ट्वेंटीचा झालेलं बैठक देशातील सर्वत्र झालेल्या त्यांचे वाहवा, विचार करू शकता, लहान काम नाहीये. देशाचा पंतप्रधान वीस राष्ट्रापैकी सगळीकडे तिकडे येतात, त्याची तारीफ करतात. म्हणजे विचार करू शकता आपण की मोदी कितल्या वरच्या पातळीवर नेतृत्व गेलेलं आहे याचा विचार आपण करू शकता. अशा नेतृत्वाला आपण सांभाळायचं की चिल्लर चाललर गोष्टीमध्ये आपण विनाकारण ज्याच्या मागे लागायचं की जो काहीच करणार नाही आणि ज्याच्याकडून आपल्याकडे काही निष्पन्न होणार नाही, जे नायगावच्या पलीकडे काही करणार नाही, त्यासाठी कशाला वेळ खराब करायचा आपल्याला, मला एवढं तुम्हाला सांगायचं. ज्या अर्थी आम्ही सगळेजण या ठिकाणी तुम्हाला विनंती करायला आलेलो आहोत. मला वाटतं काळाची गरज आहे की मजबूत नेतृत्व या जिल्ह्याला आपण देत आहोत. प्रतापराव, आम्ही सर्व मिळून काम करणार आहोत, तर मग आपल्याला वेगळा विचार करायची गरज काय? मित्रांनो, मागची आकडेवारी पाहत होतो मी, मागच्या लोकसभेच्या निवडणुकीमध्ये मी ज्यावेळेस उभं होतो, काँग्रेसला तुम्ही आठशे अकरा मतं मरखेलनी दिली. किती दिली? आठशे अकरा. आणि भाजपाला म्हणजे प्रतापरावांना चौदाशे त्रेसष्ट मतं दिली, म्हणजे त्यांना तुम्ही साडेसहाशे मतांची लीड दिली. बरोबर आहे. आता तेच करायचं आपल्याला, नवीन काय म्हणत नाही. मला कमी हरकत नाही, प्रतापरावला जास्त दिली म्हणजे मोदींना जास्त दिलं, म्हणून आपल्याला मोदींना लीड परत द्यायची आहे, हे लक्षात ठेवा. मग काय वेगळं सांगतोय का मी? नाही सांगत. आपण मोदींकडे जाऊन मोदींचं नेतृत्व सक्षम करण्यासंदर्भामध्ये आपण मोदींचा विचार करून या देशाला मजबूत नेतृत्व मिळेल अशा प्रकारचा विचार आपण केला पाहिजे. मित्रांनो, आज मला जाणीव आहे, विषय खूप आहेत, उन्हाळा जोरात आहे, लाईटचा प्रश्न आहे, डीपीचा प्रश्न आहे, पाण्याचा प्रश्न आहे. हे सगळे प्रश्न तुम्हाला जे माहिती आहे ते आम्हालाही माहिती आहे. आणि म्हणून याकरता सुद्धा निश्चितच तुम्हाला मदत करू आणि आपल्या भागामध्ये शेतकऱ्यांना दिलासा कसा देता येईल हा मनापासून प्रयत्न राहणार आहे. मी तुम्हाला एवढं सांगायचं आहे. अधिकचा वेळ मी घेणार नाही. गोजेगावकरांचं मनापासून मी अभिनंदन करतो या ठिकाणी. रुग्णसेवा विनामूल्य या ठिकाणच्या लोकांची सोय, हॉस्पिटलची सोय, नातेवाईकांना जेवणा खावण्याची सोय, मानव सेवा हीच खरी मानव सेवा आहे. हे गोजे गोजेगावकरांनी आपल्या कृतीमधून, आपल्या मेहनतीतून या ठिकाणी केलंय. मी या ठिकाणी त्यांचं अभिनंदन करतो. ठीक आहे, राजकीय काही मतभेद असतात, मी मान्य करतो. आता कुठलाही मतभेद राहिलेला नाही. मला खात्री आहे ज्या पद्धतीने गोजेगाव आज काम अर्जी करत होते त्याच्यापेक्षा दुपटी दुप्पट मेहनतीने ते काम करतील, कारण की आम्ही त्यांच्या बरोबर आहोत हे स्पष्टपणे या ठिकाणी मित्र सांगतो मी. आणि या ठिकाणी या ठिकाणी मला अपेक्षा एवढीच आहे. मरखेलवाले म्हणतील, साहेब दोन वर्षा दोन वर्षापूर्वी आलात तेव्हा वेगळं सांगितलं, आता वेगळं सांगताय. हो, मी वेगळं सांगतो. लोक म्हणतील ना, आपली निशाणी काय आहे? आपली निशाणी आता कमळ आहे. लक्षात ठेवा, कमळ आहे. आपली निशाणी कमळ आहे. कमळावर आपल्याला मतदान करायचं आहे. मताचं विभाजन होऊ देऊ नका. ज्या अर्थी आम्ही भाजपमध्ये आलेलो आहोत त्या अर्थ आपल्या जिल्ह्याकरता, आपल्या महाराष्ट्राकरता, आपल्या देशाकरता मोदी साहेबांच्या मागे भक्कमपणे उभा करता आलेलो मित्र, एवढंच या ठिकाणी सांगतो. आपल्या सर्वांचं सहकार्य मिळेल आणि सव्वीस तारखेला आपण कमळावर बटन दाबून प्रतापरावांना विजयी कराल, मोदी साहेबांना विजयी कराल ही अपेक्षा करतो. आपल्या सर्वांची रजा घेतो. जय हिंद, जय भारत.